नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज एकवीस जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट देखील आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जी काही चक्राकार स्थिती होती या चक्राकार स्थितीचे कमी दाबात रूपांतर होऊन हा कमी दाब मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकता विदर्भाच्या उत्तर परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे. विदर्भ आणि उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेशच्या परिसरावर या चक्र कमी दाबाचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात आता लगेच दुपारनंतर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळतील. काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकता इकडं बंगालच्या उपसागरापासून तर इकडं गुजरातपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा आपल्याला सक्रिय बघायला मिळत आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आसपासच्या भागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता नागपूर, गोंदिया, भंडारा, घोटी, दोनारगर, उत्तरी परिसर, वारासिवनी, सौसर या भागामध्ये जोरदार मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी भाग बदलत अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संततधार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. या व्यतिरिक्त देसाईगंज, गडचिरोली, अंबागड चौकी, कापसी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. त्यामध्ये चंद्रपूर, पांढरकवडा, यवतमाळ या भागांमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. सकाळी जी अपडेट दिली होती मित्रांनो त्या अपडेटमध्ये बराचसा बदल आपल्याला बघायला मिळत आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो चंद्रपूर, गडचिरोलीच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर राहील. काही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत अमरावती विभागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये आता लगेच दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता यवतमाळ आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार तर काही काही भागामध्ये अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्याचा आसपासचा परिसर रुई, दारव्हा, नेर या भागामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिग्रस, कारंजामध्ये देखील जोरदार पाऊस बघायला मिळेल. मंगरुळपीरमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो अमरावतीच्या आसपासच्या परिसरामध्ये अमरावती, दर्यापूर, अचलपूर या भागामध्ये देखील भाग बदलत जोरदार ते अतिजोरदार, मध्यम ते जोरदार पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे काही उत्तरेकडे सरकणार आहे, काही प्रमाणात पश्चिमेकडे देखील सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे संध्याकाळपर्यंत मित्रांनो सकाळच्या अपडेटमध्ये हा जो कमी दाब आहे हा पश्चिमेकडे सरकणार होता, परंतु वातावरणात बदल झालेला आहे. वाऱ्याची दिशा आहे ती काहीशी बदलली आहे. हा कमी दाब काहीसा आपल्याला उत्तरेकडे सरकताना बघायला मिळत आहे.
संध्याकाळपर्यंत वाशिम, यवतमाळ तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यात नांदेडमध्ये मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळत आहे. उत्तर भागाकडे जो काही कमी दाब सरकल्यामुळे या परिसरामध्ये जो काही पाऊस पडणार होता सकाळच्या अपडेटनुसार या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी राहील, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. उत्तरी भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेले स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. मराठवाड्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. नांदेडमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. काही भागामध्ये वारे बघायला मिळणार आहे. त्यामध्ये नाशिकच्या दक्षिण भागापासून तर इकडं सोलापूर तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या भागांचा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व परिसर या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वारे आपल्याला बघायला मिळतील. ताशी पंधरा ते पस्तीस तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. वाऱ्यामुळे कमी ठिकाणी आपल्याला पाऊस हा बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये पावसाचा जोर आहे. हलका ते मध्यम पाऊस, घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील अधूनमधून काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.